नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जंगलातील भूत ही स्टोरी, ही मराठी कथा, भूताची कथा ऐकणार आहोत. त्यासाठी न घाबरता तुम्ही अगदी शांतपणे ही कथा ऐकावी ही विनंती. चला तर कथेला सुरुवात करूयात. एके दिवशी काय झालं, मुलगा खेळता खेळता जंगलाकडे गेला आणि जंगलामध्ये तो हरवला. त्याला घरी यायचा रस्ता सापडेना आणि तो जंगलामध्ये भटकू लागला. घराकडे जाण्याचा रस्ता शोधू लागला आणि तो खूप घाबरलेला होता, कारण तो जंगलामध्ये हरवलेला. बघा, जंगलामध्ये सर्वांना माहिती वेगवेगळे प्राणी, पक्षी, जीवजंतू, कीटक असतात, पण त्याचबरोबर भूतसुद्धा असतात. तर त्या मुलाला त्यांना काहीतरी गोष्टी ऐकल्या होत्या की जंगलामध्ये भूतही असतं. त्यामुळे त्याच्या मनात आधीच भूताबद्दलची कल्पना होती आणि तो आपल्या घराकडे जाण्याचा मार्ग शोधत होता. आणि मार्ग शोधता शोधता तो घाबरलाही होता आणि रात्र झाली, काळोख झाला, सगळीकडे अंधार आणि पूर्ण रात्र सुन्न झाली होती. आणि तो घराकडे जाण्याचा मार्ग शोधत होता, त्याला मार्ग सापडत नव्हता आणि तो मुलगा खूप घाबरला होता. त्यात त्याला एक विचित्र अशी सावली दिसली आणि ती सावली हळूहळू त्याच्याजवळ येऊ लागली. तो पुढे पुढे चालू लागला आणि सावली त्याची पाठलाग करू लागली. तो मुलगा खूप घाबरला. त्याने पळण्याचा, धावत सुटण्याचा प्रयत्न केला, तरीही सावली त्याच्या मागेच होती. तो पुढे पळत होता, सावली त्याच्या मागे पळत होती. ती सावली भूत आहे हे त्याला समजलं आणि तो मुलगा रडू लागला आणि तो खूप घाबरला होता. बघा, अशी वेळ जर कोणावरती येत असेल की भूत आपल्या पाठीशी लागलं आहे ह्या कल्पनेनेच आपण अर्ध हे जवळ झालेला असतो. तर अशा तो मुलगा खूप घाबरला होता. पण त्या मुलाला असं जाणवू लागलं, पुढे पळता पळता त्यानं पाठीमागं पाहिलं तर काय, सावली भूताची आणि ते भूत त्याच्या पाठीशी लागले आणि भूत त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतं. तर त्याला भूत काय म्हणत होतं, तर भूत त्याला म्हणत होतं, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतं आणि त्याला सांगत होतं, घाबरू नकोस, मी तुझा मित्र आहे. आणि मग मुलगा मित्र आहे म्हटल्यावरती मुलगा थोडा शांत झाला. मग त्या भूताने मुलाला सांगितले की मी या जंगलामध्ये एकटाच राहतो आणि मी तुझी मदत करू शकतो. तू माझा मित्र बनत असशील तर मी तुझीही मदत करू शकतो. मुलाला थोडीशी सहानुभूती दर्शवली आणि मुलगा थोडा शांत झाला आणि मुलाने त्या भूताशी मैत्री केली आणि भूतासोबत खूप गप्पा गोष्टी केल्या आणि शेवटी भूताने त्याच्याशी मैत्री करून त्याला घरापर्यंत सोडण्याचा रस्ता दाखवला आणि त्याला घरापर्यंत सोडलं. आणि ही जी कथा आहे ती कथा जंगलात हरवलेल्या मुलाने सुखरूप घरी पोचल्यावरती आपल्या आईवडिलांना सांगितली आणि आईवडिलांनी त्या भूताचे आभार मानले आणि आपला मुलगा घरी सुखरूप आल्याचा आनंद व्यक्त केला आणि मुलगा सुखरूप घरी पोचला. तर अशी होती जंगलातील भूताची कथा. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कोणत्या कथा ऐकायला आवडतील नक्कीच सांगा.